संपूर्ण महाराष्ट्र परिभ्रमण करून आपल्या श्रीचरणांनी पवित्र केला. भक्तांना ज्ञानदानाचे निरूपण केले. स्त्री पुरुष समानता, हिंसा व प्राणी मात्रावर दया करा असा संदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिला. अनधिकारी जीवांना अधिकार घडवून योग्य केले. आता मात्र वेळ आली उत्तरापंथी जाण्याची. एकही अधिकारी जीव आता उरला नव्हता. पाषाणाला देखील परमेश्वराने पवित्र करून येथीचिया सबंधा गेले ओटे गोटे असे भक्तांना सांगून सर्वज्ञ निघाले. हे समजता छिन्न स्थळीचा पाषाण देखील पाझर फुटून रडला असेन.